राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय हरी माऊली, जय हरी. सज्जन हो, आज आपण संत शिरोमणी तुकाराम महाराज यांचा एक सुप्रसिद्ध असा अभंग समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अभंग असा आहे, वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याते देवा, काय जाणो कैसे परी प्रारब्ध ते ठेवी उरी, अंगी दैवत संचरे मग तेथे काय उरे, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, जाणे हा विचार स्वामी तुकयाचा दातार. या अभंगामध्ये संत शिरोमणी तुकाराम महाराज यांनी कर्मयोग सांगितला, त्याचबरोबर कर्मकांड यावर प्रहार केला, तसंच समाजामध्ये पसरणाऱ्या अंधश्रद्धांवर सुद्धा त्यांनी प्रहार या अभंगामधून केलेला आहे. त्याचबरोबर प्रारब्धाचं सुद्धा महत्त्व वर्णन महाराजांनी यामध्ये केलेलं आहे. पहा, यामध्ये पहिल्यांदा तुकोबा काय म्हणतात पहा, वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याते देवा, काय जाणो कैसे परी प्रारब्ध ते ठेवी उरी. महाराज म्हणतात, वैद्य आताच्या काळामधले डॉक्टर यांनी जर सजीवाची जीवाची मृत्यूपासून मुक्तता केली असती तर देवाची भक्ती कोणी केली असती. त्याचबरोबर प्रारब्ध जे असते ते प्रारब्ध हे असतेच, आणि या प्रारब्ध जे असेल ते प्रारब्धामधलं कोणालाही चुकवता येत नाही. प्रारब्धामध्ये असेल ते घडतेच. त्याचबरोबर कर्म सुद्धा महत्त्वाचं आहे. प्रारब्धामध्ये आहे आपल्या सुख लिहिलेलं म्हणून मग आपोआप मिळेल असं मात्र कधीही होत नाही. प्रारब्धामधलं मिळवण्यासाठी, ऐहिक जीवनात सुखी करण्यासाठी, तसंच पारमार्थिक जीवन हे प्रगत करण्यासाठी कर्म करावे लागतात, हे तुकोबांना यामधून सुचवायचं आहे. प्रारब्धामधलं चुकवता जर येत नसलं तर तरी कर्म हे सुद्धा श्रेष्ठ आहेच, कर्म हे करावेच लागतात. देरे हरी पलंगावरी हे शक्य होत नाही. आता इथे वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याते देवा.
वैद्य जन्म आणि मृत्यूच्या दरम्यान ज्या शारीरिक आणि मानसिक त्रास होतो त्यामधून आपली मुक्तता करू शकतात, तो त्रास आपला कमी करू शकतात आणि म्हणून त्यांना देवदूत आपण म्हणतो. तेव्हा असे वैद्य मृत्यू आल्यानंतर मात्र तो टाळू शकत नाही. याचे अनेक दाखले आपल्याला देता येतात महाराज. एक पाथर्डीची घटना आहे. पाथर्डीची घटना म्हणजे घटना मुंबईची आहे, परंतु हा जो मुलगा आहे हा पाथर्डीचा होता. पहा, आपल्या अकोला जिल्ह्यामधलं पाथर्डी. या पाथर्डीला वसू कुटुंब आहे, सुशिक्षित कुटुंब, आणि या कुटुंबामधील एक तरुण हा आय ए एसची परीक्षा पास झाला, ऑर्डर्स वगैरे आल्या, सर्व झाला आणि काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी तो मुंबईला गेला आणि मुंबई बॉम्बब्लास्ट त्या वर्षी झाला होता. साखळी बॉम्बचे स्फोट त्या वर्षी झाले होते. त्या स्फोटामध्ये या तरुणाचा अंत झाला. पहा मित्रांनो, I S झाला, परंतु I S झाल्यानंतर जे चांगले कामं तो पुढे करू शकत होता ते काहीही करू शकत नाही, करू शकला नाही. त्याच्यावर मृत्यूनं घाला घातला. नेमका तो मुंबईला त्याच दिवशी गेला आणि ज्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाला त्या इमारतीमध्येच तो गेला होता, तेथेच त्याला काम होतं. त्याला प्रारब्ध म्हणायचं नाही तर काय म्हणावं? त्या असं प्रारब्ध जे टाळता येत नाही. दुसरं एक आपल्याला उदाहरण देता येते नीतू मांडकेंचं. नीतू मांडके प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ, हार्ट आणि लंग ट्रान्सप्लांट करण्यामध्ये त्यांचा हातखंडा. दहा हजार शस्त्रक्रिया या डॉक्टरांनी केल्या. यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीमध्ये यू के, यू एस आणि जर्मनीमध्ये म्हणजे विदेशामध्ये प्रॅक्टिस केली. नंतर त्यांना वाटलं की आपण आपल्या भारतभूमीची सेवा सेवा करावी, ते मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये एक स्वतःचं हॉस्पिटल सुरू केलं आणि त्या ठिकाणी हृदय रुग्णांवर उपचार सुरू केले. असे नीतू मांडके दोन हजार तीनमध्ये बावीस मे दोन हजार तीन रोजी त्यांना असं जाणवलं की त्यांच्या हृदयामध्ये त्रास होतो आहे, त्यांना अटॅक येतोय.
म्हणून त्यांनी लगेच हॉस्पिटलला कॉल केला आणि तयारी करून ठेवा ऑपरेशनची, मी येतोय, मला त्रास होतोय, अर्जंट उपचार करावे लागतील. हॉस्पिटलमध्ये गेले आणि दुर्दैवानं अडीच वाजता कोणताही उपचार त्याच्यावर करता आला नाही. उपचाराला सुरुवात केली आणि ते गेले. काळानं त्याच्यावर घाला घातला महाराज. तेव्हा हे सुद्धा प्रारब्धच. त्यांचा जो ग्रंथ आहे हृदयस्थ, हा इंग्रजी आणि मराठी आवृत्ती आहे. आजही डॉक्टर लोक मोठ्या प्रमाणावर तो अभ्यासतात. अनेक डॉक्टर्सना त्यांनी त्यांचं एक ऑपरेशनचं, सर्जरीचं तंत्र जे आहे ते शिकवलं, परंतु स्वतःचा मृत्यू मात्र टाळता आला नाही. त्यांना दिसत होतं बरंच जवळ आहे आणि असं ऑपरेशन केलं, ही क्रिया केली तर आपण जगू शकतो, परंतु नाही टाळता आलं. तर हे झालं प्रारब्ध. तसंच मुंबईमध्ये एक इमारत कोसळली, अनेक मजली असलेली इमारत, आणि इमारतीच्या मजल्यामध्ये अनेक मोठमोठी माणसं, मुलं, बाया गाळल्या गेले, मरणमुखी मृत्युमुखी पडले. परंतु चोवीस तासापेक्षा जास्त कालावधीनंतर एक छोटंसं बाळ त्या इमारतीच्या मलब्याखालून सुरक्षितपणे बाहेर काढले गेलं. त्याला कोणतीही इजा झाली नव्हती. त्याला वाचवलं कोणी? हे त्याचं प्रारब्ध, त्याचं संचित, त्याचं नशीब. जे आपण म्हणतो काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती. बरेच वेळा डॉक्टर्स हजर असतात, पेशंटला काय झालं हे समजते, परंतु एक टॅबलेट किंवा एखादं इंजेक्शन सुद्धा ते देऊ शकत नाहीत, देण्याची गरज पडत नाही आणि त्या व्यक्तीची आयुष्याची दोरी कापली जाते. हे सुद्धा प्रारब्धच. आणि ह्या ज्या गोष्टी घडतात, ह्या घडणाऱ्या आहेत, त्या घडतातच, त्या चुकवता येत नाही. प्रयत्न करणं माणसाच्या हातामध्ये असते. आणि म्हणूनच मी सांगतो, संत तुकोबांनी सुद्धा सांगितलं की कर्मकांड करून, नवसाहस करून किंवा अंधश्रद्धेनं काही उपचार करून कोणताही फायदा होत नाही किंवा कोणाला दोष देत बसून सुद्धा काही उपयोग नाही. महाराजा, काळ आल्यानंतर जावंच लागते. फक्त होते काय पहा, मुहूर्ताशिवाय जन्म घेणारा माणूस जन्म आणि मृत्यूच्या दरम्यान आयुष्यभर मुहूर्ताच्या नादी लागतो आणि मुहूर्त न पाहताच कायमचा निघून जातो महाराजा, अशी परिस्थिती आहे. आणि हेच सर्व संत तुकोबा या यामधून आपल्याला सांगत असतात. त्यानंतर आहे अंगी दैवत संचरे मग तेथे काय उरे. अंगामध्ये दैवताचा जर संचार झाला तर त्या ठिकाणी कशाची कमी कमतरता भासणार आहे, काय कमी पडणार आहे? मग तेथे काय उरे, कशाची टिपूर पडेल? परंतु सत्य घटना ही आहे, तुकोबांना हे सांगायचं आहे की अंगात जर दैवत संचारलं तर तिथे काहीच कमी पडायला नाही पाहिजे. परंतु दैवत संचारल्यानंतर हे दैवत काय म्हणते, दोन पायाचं द्या म्हणजे कोंबडा कापा, किंवा एखादा मागतो चार पायाचं द्या, मग चार पायाचं द्या म्हणजे बकरा कापा. आता दैवत असं काही मागणार आहे का? देव असं काही मागणार आहे का? नक्कीच नाही. आणि ह्या गोष्टी शक्य सुद्धा नाहीत, ह्या सर्व अंधश्रद्धा आहेत असं तुकोबारायांना म्हणायचं आहे. त्यानंतर तुकोबाराय म्हणतात, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. नवसानं जर कन्या पुत्र होत असले तर नवरा करायची गरज काय होती? नवस केल्यानं जर मुली किंवा मुलं होत असते तर नवऱ्याची गरज असते, नवसच करायचा फक्त. हे तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे त्यांना सांगायचं आहे की नवस सायास जे आहे ते सर्व अंधश्रद्धा आहे, ते करण्याची गरज नाही. तुमचं कर्म चांगलं पाहिजे, त्याचं फळ तुम्हाला मिळू शकते. तेव्हा हे संत तुकाराम महाराजांना यामध्ये सांगायचं आहे. आता बऱ्याच वेळा असं होते, संतांच्या आयुष्यामध्ये अनेक चमत्कार लिहिलेले असतात, त्यांनी केले असं सांगितलं जाते. परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात की संत जे आहेत हे संत चमत्कार करत नाहीत. आता हे कसं काय? तर तुका तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, पहा, संत जरी चमत्कार करीते तरी ते कोणीच न उरले बद्धजनी. संत जरी संत जरी चमत्कारे तारिते तरी कोणी न उरले बद्धजनी. संतांनी जर चमत्कारानं तारलं असतं तर बद्ध असं जगामध्ये कोणीही राहिलं नसतं.
उद्धार संत न करीती मार्ग सांगती जनाप्रती. संत उद्धार करत नाहीत तर उद्धार होण्याचा मार्ग सांगतात, चांगलं होण्याचा मार्ग सांगतात. त्यांच्या बोधवचने प्रगती केली पाहिजे. संतांच्या बोधवचनांमधून बोध घ्यायचा आणि प्रगती आपण केली पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यज्ञयागाला विरोध करायचे, परंतु ज्या ठिकाणी यज्ञ आहे त्या ठिकाणी ते जायचे. मग आपण असं म्हणू ते यज्ञाला विरोध करतात आणि जातात कसं? कारण यज्ञ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हजारो लोक जमायचे आणि या हजारो लोकांना मग त्या ठिकाणी गेल्यानंतर उपदेशाचे डोज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज द्यायचे किंवा संत त्या ठिकाणी गेले तर त्यांना हे जमा झालेले जे लोक आहेत त्यांना उपदेश देण्याचं कार्य करायचे. म्हणजे काही गोष्टी पटल्या नाहीत तरी चांगल्या गोष्टीसाठी त्या पटवून घ्याव्या लागतात. एखादी गोष्ट जर करून घ्यायची असली तर त्यासाठी ह्या गोष्टी संतांनी केलेल्या आहेत. बरेचसे चमत्कार संतांच्या नावावर असतात आणि हे चमत्कार संतांच्या नावावर असले त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या कानापर्यंत ते जातात, परंतु संत हे नाकारत नाहीत आणि स्वीकारत नाही. संत असं कधीच म्हणत नाहीत की मी हा चमत्कार केला, स्वतः सांगत नाही आणि कधीच असं म्हणत नाहीत मी केला नाही, म्हणजे नाकारत सुद्धा नाही. ते राहू देतात तसंच, तो चमत्कार पसरलाय पसरू देतात, त्यांना प्रसिद्धी मिळते मिळू देतात. याचा अर्थ संत हे प्रसिद्धीचे भुकेले असतात का? नाही मित्रांनो, संत प्रसिद्धीचे भुकेले कधीही नव्हते आणि नाहीत. खऱ्या संताला प्रसिद्धीची अजिबात गरज नसते, मग तरी सुद्धा ते नाकारत का नाहीत? याचं कारण असं की असे चमत्कार जर त्यांच्या नावावर असले तर लोक त्यांच्याकडे भक्तिभावाने येतात, लीन होऊन येतात आणि संतांनी सांगितलेला उपदेश निमूटपणे ऐकतात आणि तो ग्रहण करण्याचा प्रयत्न करतात. आपणही पाहतो, आपल्या आवडीच्या व्यक्तींना काही सांगितलं असेल तर ते आपण चटकन ऐकतो, त्यावर अंमलबजावणी करो की न करो निदान ऐकून तरी घेतो. आणि तसंच संतांचं असते. संत हे चमत्कार नाकारत नव्हते, याचं कारण त्यांच्याकडे लोक भक्तिभावानं मग जातात आणि भक्तिभावानं गेल्यानंतर संत जे सांगतील ते ऐकतात. बरेचसे लोक तसं वागण्याचा सुद्धा प्रयत्न करतात महाराजा. तेव्हा हे जे संत आहेत या संत चरित्राबद्दल असं आपल्याला सांगता येते, संत जरी चमत्कार तारिते तरी कोणीच उरले बद्धजनी. उद्धार संत न करती मार्ग सांगती जनाप्रती. त्यांच्या बोधवचने प्रगती केली पाहिजे. त्यांची जे बोधवचन आहेत ती बोधवचन लक्षात घेऊन आपण प्रगती केली पाहिजे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात महाराजा. आणि संत तुकोबा जे कर्मयोगी होते, स्वतः कर्मश्रेष्ठ मानायचे, कर्मकांडाला अजिबात स्थान नव्हते त्यांच्या जीवनामध्ये. भक्तियोग त्यांनी शिकवला आणि अंधश्रद्धांवर प्रहार केला. त्या काळामध्ये त्यांनी सांगितलं, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, जाणे हा विचार स्वामी तुकयाचा दातार. मग हा जो विचार आहे हा जाणून घ्या. नवसानं काहीही साध्य होत नाही, कर्म करावं लागते, हे तुकोबांना यामधून सुचवायचं आहे. आणि याचा जो हा जो विचार आहे हा विचार जाणून घ्या. आता स्वामी तुकयाचा दातार, आता स्वामी तुकयाचा दातार, तुकयाचा स्वामी कोण? तर संत शिरोमणी तुकोबाराय हे स्वामी तुकयाचा दातार हे म्हणतात पंढरीच्या पांडुरंगाला, विठोबाला. हा जो विचार हा प्रत्येकानं जाणून घेतला पाहिजे असं आपल्याला तुकोबाराय सांगत आहेत. त्या असा हा चार चरणांचा अभंग आहे संत तुकोबांचा, जो आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा संत हे प्रसिद्धीचे भुकेले नसतात हे परत एकदा सांगतो. आणि संत चमत्कार जो आहे तो चमत्कार नाकारत नाहीत, याचं कारण त्या चमत्काराच्या प्रसिद्धीमुळे तो त्यांनी केलेला नसला तरी ते नाकारत नाहीत. याचं कारणच असं आहे की त्या प्रसिद्धीमुळे लोक त्यांच्याकडे आस्थेनं पाहतात, येतात आणि ते सांगतील ते ऐकतात. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वरांनी निर्जीव भिंत चालवली. इथे सरळ अर्थ न घेता असा जर आपण घेतला, त्या काळी अस्तित्वात असलेलं जे ज्ञान आहे ते संस्कृतामध्ये होतं, ते संत ज्ञानदेवांनी प्राकृतामध्ये आणलं. म्हणजे हे जे भिंत होती या ठिकाणी, ही भिंत त्यांनी चालवली, भिंत बाजूला केली आणि सकल जनांना ज्ञानी केलं. संस्कृतामधलं ज्ञान प्राकृतामध्ये आणलं, हे असं आपण म्हणू शकतो. तेव्हा असा हा संत तुकोबारायाचा अभंग, वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याते देवा, काय जाणो कैसी परी प्रारब्ध ते ठेवी उरी, अंगी दैवत संचरे मग तेथे काय उरे, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, जाणे हा विचार स्वामी तुकयाचा दातार. तेव्हा जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग हरी. चुकलं असेल तर माफ करा, बरोबर असेल तर लाईक आणि कॉमेंट करा. जय हरी माऊली, जय हरी.